बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
वेंगुर्ले येथील बॅरिस्टर बाळासाहेब खर्डेकर महाविद्यालयाला मुंबई विद्यापीठाचा सर्वोत्तम ग्रामीण पुरस्कार प्राप्त होणे ही केवळ वेंगुर्ले वासियांसाठीच नव्हे तर पूर्ण कोकणसाठी अत्यंत अभिमानाची बाब आहे. शिक्षण क्षेत्रातील उत्तुंग कामगिरी बजावणाऱ्या या महाविद्यालयाचा भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त सन्मान करताना आम्हा सर्वांना अत्यंत आनंद होत आहे. भविष्यात हीच परंपरा कायम राखताना आम्ही सर्वजण महाविद्यालयाच्या पाठीशी राहून आपली अशीच अभिमानास्पद ओळख जगाच्या नकाशावर न्यावी असे सर्वतोपरी सहकार्याचा हात देऊ असे अभिवचन यावेळी भाजपा युवा नेते श्री विशाल परब यांनी दिले. बॅरिस्टर बाळासाहेब खर्डेकर महाविद्यालयाच्या स्टाफशी भेट घेऊन त्यांच्या सत्कार प्रसंगी ते बोलत होते. पंधरा सप्टेंबरला मुंबई विद्यापीठाच्या कलिना कॅम्पस येथे हा पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. एकोणीसशे एकसष्ट मध्ये स्थापन झालेल्या या महाविद्यालयाने कोकणातील ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणाची संधी उपलब्ध करून दिली. कला, वाणिज्य आणि विज्ञान शाखासोबतच येथे एन सी सी आणि एन एस एस सारख्या उपक्रमांवर विशेष भर दिला गेला. एन सी सी युनिटच्या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये शिस्त तर एन एस एस विभागातून सामाजिक जाण यशस्वीपणे रुजवली जाते. संस्थेच्या सामाजिक योगदानाचा प्रखर पुरावा आहे. गेल्या दशकात एन एस एस स्वयंसेवकांनी ग्रामीण स्वच्छता मोहिमा, आरोग्य तपासणी शिबिरे, वृक्षारोपण, गाव विकास योजना, महिला सबलीकरण कार्यशाळा, डिजिटल व्यवहारांचे प्रशिक्षण अशा अनेक उपक्रमात सहभाग नोंदवला आहे. विशेष म्हणजे वेंगुर्ले नगरपालिकेसोबत राबविलेल्या स्वच्छता मोहिमा तसेच वेटलँड दस्तऐवजीकरण प्रकल्प यामध्ये एन एस एस विद्यार्थ्यांची उपस्थिती ठळक राहिली. ग्रामीण भागात पर्यावरण संवर्धनासाठी या स्वयंसेवकांनी केलेले प्रयत्न विद्यापीठाने गौरवले आहेत. विद्यार्थ्यांनी राबवलेल्या स्वच्छता मोहिमा आणि सामाजिक उपक्रमांची विद्यापीठाने दखल घेत सर्वोत्तम विद्यालयाचा पुरस्कार खर्डेकर महाविद्यालयाला प्रदान केला आहे. या महाविद्यालयाच्या प्राचार्य, प्राध्यापक वृंद व सहयोगी कर्मचारी यांच्या सत्कार प्रसंगी भाजपा युवा नेते श्री विशाल परब, ज्येष्ठ नेते ॲडव्होकेट अनिल निरवडेकर यांच्यासह प्राचार्य डॉक्टर माननीय डी बी गोस्वामी, संस्था प्रतिनिधी माननीय सुरेश चव्हाण, पर्यवेक्षक माननीय D J Shitole sir, staff secretary प्राध्यापक विवेक चव्हाण, कार्यालय अधीक्षक माननीय Sambhaji Patil, I Q O C O coordinator माननीय एस एच माने, जिमखाना चेअरमन श्री वीरेंद्र देसाई आदी मान्यवर उपस्थित होते.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow dot com.